नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. एक तुतारी द्या मज आणुनी फुंकणी, मी जी स्वप्नाप्रमाणे भेदून टाकेन सगळी गगने दीर्घ तिच्या त्या किंकाळीने. या कवितेच्या ओळी तुम्ही ऐकल्याच असतील. आपल्या विचारांना कवितेत निर्भडपणे मांडणारे केशवसुत यांचा आज जन्मदिन. केशवसुत म्हणजे कृष्णाजी केशव दामले यांना लोक केशवसुत या टोपण नावाने ओळखत. पण हे नाव त्यांना कुठून मिळाले? तर काव्यरत्नावली मासिकेचे संपादक नारायण नरसिंग फडणवीस यांच्या सूचनेवरून त्यांनी केशवसुत हे टोपण नाव स्वीकारले. कृष्णाजी दामले यांच्या वडिलांचे नाव केशव आणि सूत म्हणजे पुत्र, म्हणून केशवसुत हे नाव त्यांना मिळाले. त्यांचा जन्म सात ऑक्टोबर अठराशे शहाऐंशी रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील मालगुंड या गावी झाला. केशवसुतांना काव्यलेखनाची आवड ही शैक्षणिक काळापासूनच होती. पुढे त्यांनी वर्षानुवर्षे एकाच विशिष्ट पद्धतीने रचल्या जाणाऱ्या कवितेला स्वच्छंद आणि मुक्त रूपात मांडलं. त्यामुळे त्यांना आधुनिक मराठी काव्याचे जनक म्हटलं जात होतं. त्यांच्या स्फूर्ती, आम्ही कोण, प्रतिभा तुतारी आणि अशा अनेक कविता प्रसिद्ध आहेत. सध्या त्यांच्या एकशे पस्तीस कविता उपलब्ध आहेत. नवीन काव्याबरोबरच काव्यविषयक नवा दृष्टिकोन व नवी अभिरुची त्यांना त्यांच्या कवितेत नेहमी मांडलेली आपल्याला सगळ्यांना दिसून येत असते.